चला, मस्त की रेडी झाले, चकाचक फुल ड्रेसिंग मारलेले आम्ही. बाई सगळे रेडी झाले आहेत, बॅग वगैरे भरलेले आहेत, सगळे भरपूर रेडी आहे.
चाललो होता पनवेलला.
आता बॅगी घेऊन उतरवतो खाली. चला जाऊया खाली. चला, बॅगी भरून घेतो सगळे आम्ही आता. बॅग बघ कसली मोठी आहे.
इसका भाई नाद लागतो.
नाद लागते का बाया?
मग पुली.
चला, आता आम्ही आमच्याच पहिल्या पॉइंटला आलोय. लेकमध्ये कुठलं किल्ला आहे, तर जाऊया आपण. आपले गँग पुढेच आहे, गाईड पण पुढेच आहे आपले.
आप उदयपुर घूमने आए ना, महाराणा उदय सिंह जी निर्माण किया 9 मई 1559 के अंदर। इसको 500 साल पुराना सिटी बोलते हैं, जो महाराणा प्रताप के फादर थे। महाराणा प्रताप ने युद्ध लड़ा था हल्दी घाटी में, ऐसा आपने सुना ही होगा। 1540 में कुंभलगढ़ में उनका जन्म हुआ था, 1556 में उन्होंने युद्ध लड़ा था। इस सिटी को चार नामों से भी जाना जाता है। <clears throat> Udaipur क्यों कहते हैं? महाराणा उदय सिंह जी के नाम से उदयपुर बसा। व्हाइट सिटी क्यों कहते हैं? उदयपुर में आप देखते हो व्हाइट कलर ज़्यादा पसंद है, क्यों हमारे यहाँ व्हाइट मार्बल ज़्यादा पाया जाता है, इसलिए इसका व्हाइट सिटी। झीलों की नगरी क्यों बोलते हैं? उदयपुर का सबसे बड़ा झील है, इसी से उदयपुर की सिटी कनेक्ट है, इसलिए बोलते हैं झीलों की नगरी। जिंक सिटी क्यों बोलते हैं? उदयपुर में बहुत बड़ा माइंस है, हिंदुस्तान ब्रिकिंग माइन, जहाँ से चांदी, कॉपर, तांबा, भगवानों की मूर्ति वगैरह बनाई जाती है। पंच धातु कहते हैं, काले खराब कभी नहीं होता। इस झील का नाम है पिछोला। पिछोला क्यों कहते हैं? उदयपुर व्हाइट सिटी, व्हाइट सिटी के पीछे बनाया राजा ने, इसीलिए इसका नाम रखा लेक पिछोला। अभी के जो वंशज जिंदा थे, उनका पुत्र है अभी तो <clears throat> लक्ष्य राजपूत, उन्हीं के नाम पे ये पूरी प्रॉपर्टी, आपने सुना होगा उदयपुर में प्राइवेट प्रॉपर्टी, किसी गवर्नमेंट का नहीं है।
किसका?
लक्ष्य राज जी का।
जो अभी राजा है उनका लड़का।
जो राजा है ना, उनके पिताजी के तो देहांत हो गया अभी।
प्राइवेट है.
3 से 4 महीने हुए अभी, पिताजी तो शांत हो गए।
हाँ, अभी उन लोग में लड़ाई भी चल रही है.
वो तो भाई आपस में सामना।
आपस में चाचा.
राज सिंह जी है, वो राजगद्दी पे बैठे थे चित्तौड़गढ़ में, सुना होगा आपने।
हाँ, हम देखे, हम सब हम लोगों ने
सामने देख रहे हो ना, उधर देखो आइलैंड, जग मंदिर आइलैंड है, महाराणा जगत सिंह जी बना, बर्थडे पार्टी, शादी पार्टी राजस्थान। अभी के राजाओं ने 5 स्टार रेस्टोरेंट में करना। 2004 में रवीना टंडन का लगन हुआ, नीता अंबानी के जो बड़ी बड़ी सही शादी होती है इसी आइलैंड के अंदर होती है। जग मंदिर है, 5 स्टार रेस्टोरेंट है। सुबह मॉर्निंग में जाओगे 450, 550 रुपये लेंगे, दोपहर के बाद जाते हो 2 बजे तो 850 रुपये, डबल रेट है। सामने देखो पहाड़ी के ऊपर किला, उसका नाम है सज्जनगढ़ हवा महल मानसून पैलेस। सज्जनगढ़ क्यों बोलते हैं? महाराणा सज्जन सिंह जी अपने नाम से इसका नाम रखे हुए हैं, इसीलिए सज्जनगढ़, क्योंकि राजा का नाम भी सज्जन सिंह, सज्जनगढ़। हवा महल क्यों बोलते हैं? रात के टाइम में लाइटिंग होता है, पहाड़ी दिखता नहीं है, ऐसा लगता है किला हवा के अंदर चल रहा है, लेकिन ओरिजिनल नाम है इसका मानसून पैलेस। 4 महीने राजा महाराजा बारिश के दिनों में ऊपर रहते, जो भी बारिश का पानी जमा होता है उसी को स्टोर किया जाता था। नीचे येलो वाला बिल्डिंग देख रहे हो ना पानी के किनारे, इसका नाम तो सुना ही होगा, ओबराय ग्रुप, ट्राइडेंट ओबराय। इससे हम 7वें नंबर पर आता है उदयपुर का। ये जवानी दीवानी मूवी देखा आपने?
ये जवानी दीवानी.
स्विमिंग पूल के अंदर का बताया जाता है, वो अंदर का बताया जाता है। वो धमाल पिक्चर देखा होगा, संजय दत्त का मूवी, 10 करोड़ का, अलग अलग गाड़ी लेके जाते हैं, वो ऊपर का किले का बताया जाता है। पूरा उदयपुर का शूटिंग है, 20 किलोमीटर एयरपोर्ट बताया जाता है यहाँ पे। लास्ट खाली गोवा बताता है। ये व्हाइट वाला जो देख रहे हो ना, जल महल है, पानी के बीचों बीच में बना हुआ। महाराणा जगत सिंह ने बनाया अपनी रानियों के लिए। पहले टाइम में गर्मी वगैरह ज़्यादा हुआ करती थी, ठंडा और कूलिंग और एसी का काम करता था अंदर।
ये वहाँ पर ये रिश्ता क्या कहलाता है सीरियल देखा होगा या सुना होगा आपने कभी, अक्षरा का व्हाइट पैलेस बताते हैं ना, वो ये बताया जाता है आपका पानी के अंदर।
सॉरी।
अभी के राजाओं ने ताज को दे रखा 10 करोड़ में लीज पे।
पर ईयर।
और ये सिटी पैलेस है पानी के किनारे पूरा। अभी की जो रॉयल फैमिली जिंदा है ना, जो पैलेस के अंदर रहते हैं, जो वंशज है अभी भी सिटी पैलेस के अंदर। आधे भाग में तो म्यूजियम है, आधे भाग में राजा रहते हैं, बाकी होटल्स वगैरह 5 स्टार। यहाँ से बोट राइड करोगे सिटी पैलेस बैक साइड पूरा गंगोर घाट, वहाँ से जाएगा अमराई घाट, लेक पैलेस के बाद the Leela group के बाद वो सब पीछे देते देख रहे हो येलो सिल्वर, वो the Leela group है। उसके अंदर रामलीला मूवी का एक गाना बताया था उदयपुर में ओल्ड गलिया वगैरह लीला को ले जाते हुए राम डाई मारता वो ब्रिज आपको वहाँ से देखने को मिलेगा बोट पे। फिर आएगा ओबराय ग्रुप के बाद, फिर आएगा दरबार का हेलीपैड, फिर आएगा जग मंदिर। अंदर कहीं नहीं जाता, बाहर बाहर से पूरा राइट रहता है। 180 पर पर्सन टिकट रहता है यहाँ पे, इसमें 40%
चलो गाईज, आम्ही आता चाललो जवळून किल्ले बघायला. महल महल बघायला चाललो. सागर भाई आहे.
मैं अभी जस्ट निकला इसमें उधर जाने के लिए।
बोटी पण लागलेले आहेत. जवळून जाऊ बघू कधी आपण येणार इकडे फिरायला. आता आलो तर फिरून घेऊ मस्त. भाई कसला दिसते बघा.
अभी हम लोग निकल गए, अभी डायरेक्ट खाटू श्याम के लिए। अभी खाली याद इधर
सागर भाई, तिकीट किती सागर भाई दिया? चलो जब बोट में भाई हिल रे बोट, डर लगता है पब्लिक. चलो जाई जवळच बसा. फुल क्लायमॅक्स मस्त आहे वाटते.
शाम के लिए जा रहे।
सगळी गँग तर बसलेली आमची. हा आहे लेक पॅलेस. हे किती साल पूर्ण होगा आम्हाला माहितीच नाही म्हणजे किती वर्ष अगोदरचा जुना.
ये जो पेड़ है ना,
हा आहे जग मंदिर, त्याला जग मंदिर बोलतात इकडं. आणि इथे लग्न कार्य वगैरे असं होतात, मोठे इव्हेंट. चला नमस्कार भावांनो, आता आम्ही उदयपूर सोडायला येणार आहे थोड्याच वेळात. आणि आता आम्ही चाललो किधर हम लोग? खाटू श्याम.
खाटू श्याम।
अभी यार हम लोग खाटू श्याम भाई पहले जाके खाना खाएंगे. कुछ खाना वाना खाया नहीं, खाना नहीं खाया, कुछ नहीं है.
गॉगल पहनने दे। अभी कैसा 500 किलोमीटर है, 500 किलोमीटर।
बहुत हाँ, 500 मिनट बहुत भूख लगा है. पहले उधर जाएंगे, बाद में देखेंगे. आए
7 घंटे की बड़ी वो है ट्रैवल।
ट्रैवलिंग करेंगे 7 घंटा, तो इसलिए खाना तो चाहिए अपने को 100%. चलो भाई लोग. भाई आमचे आलेत पाणीपुरी खायला.
राजस्थान में आके पानी पूरी खा रहे हैं।
चला मित्रांनो, आम्ही आता उदयपूरवरून निघालेलो आहेत खाटू श्यामला जायला आणि आता आम्ही आता हायवेला तर लागलेलो आहेत. पहिला तर जाऊन परत जेवायला जरा बघू हॉटेल कुठं चांगलं भेटतो का, कारण खूप वेळ झाले आम्हाला. आज रात्रभर पण आमची ड्रायव्हिंग होऊ शकते. आपली सोबत आहे बघा पप्पू भाई आहे, सागर भाई आहे आणि आपला भाऊ आहे ह्यो. फुल म्हणजे फुल बघा कसं आहे, सोमे भाऊ बघा कसं आहे.
एक आंबा आहे त्यान.
आता आम्ही निघालेलो आहेत पुढे पुढे, चला जाऊया. चलो, श्रीनाथ जी टेम्पल, शंकर भगवान के इधर आए अपन.
नाथवाड़ा, नाथवाड़ा जगह का नाम.
नाथोड़ा जगह का नाम है क्या? किधर का मेन एंट्री है? श्रीनाथजी मंदिराच्या इकडे चाललेलो आहेत आम्ही आता.
फुल रिक्षा.
सागर भाई, दो लोग को पीछे बैठे. भाई, रिक्षावाला पूरा आवाज रिक्षा झाला रे भाई. नंतर आपण इथे जाऊ शंकराच्या मूर्तीजवळ. आता मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहेत, गाडीकडे जातो आता. थोडाफार नाश्ता करायला, नाश्ता करून जेवलो नाही आम्ही सकाळपासून. एक तास लाईनीमध्ये आम्ही वेट केलेला आहे दर्शन घ्यायसाठी खास. परत कधी इकडे येऊ नाही येऊ कोणाला माहिती नाही, म्हणून आम्ही वेट केलेला आहे आणि दर्शन एकदम फायनली आमचं दर्शन झालेलं आहे.
कृष्णा भगवान का होता.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे वरती पार्किंग जवळ, कारण वरती आपली गाडी लावलेली आहे. आयला भाई, बघा कसली मजा घेतो आम्ही. फिरायची माझ्याकडे फिरायला आलो आम्ही, फक्त दाखवायला नाही आलो, फक्त एन्जॉयमेंट करायला आलो. बघू शकता तुम्ही कसं बघा, कसं वातावरण बघा. आम्हाला वाटतं आम्ही 2-3 किलोमीटर खाली आलो होतो, वरतून खाली आलो जमिनीमध्ये. भाई, गँग बघा कशी शांत मस्त.
गँगचं पाय दुखलं मरणाचं, एक तास लाईनीत.
चला, आम्ही वरती पोहोचलेलो आहेत रिक्षामध्ये. आता आम्ही इथे चाललो, या शंकरच्या मूर्तीजवळ जायचं आहे मला. चला जाऊया. शंकरच्या मूर्तीजवळ जायचा प्लॅन आम्ही कॅन्सल केलेला आहे आणि आम्ही थेट चाललो होतो खाटू श्यामला, कारण की खूप वेळ लागेल, 2 ते 3 तास लागतील बोलतो फिरायला तो पूर्ण, आणि तेवढा आपण टाइम वेस्ट करून नाही शकत. इकडे आलो तर ठीक आहे, मग रात्र पण आपलं होईल. रोज रोज जास्त नाईट बघा गाडी चालवून पण त्रास होईल. पुढं पण आपला प्रवास करायचाच आहे. एक स्पॉट थोडा आपण हे केलेला आहे, पोस्टपोन केलेला आहे. आता जाऊया आपण पुढे खाटू श्यामकडे.
खाटू श्याम बाबा की. मस्त की नाश्ता करायला बसलो ना पावभाजी घेऊन. बाईला उपवास आहे तर बाईला फ्राईज मागवले.
ते पण आम्हीच खातो.
तेव्हा आम्ही पप्पू होय ताव मारला, सुरत पण गेलेले. आणि मस्त शॉप आहे, सगळं भेटते, व्हेरायटी सगळे इकडं.
इथं आल्यावर या नक्की. वडापाव.
नक्की या पुढे.
मुंबई वडापाव, बॉम्बे वडापाव.
और बंबई का वडापाव फेमस. चला, आम्ही नाश्ता करून घेतो.
पहिले लोकेशन टाक, पहिले लोकेशन.
चला मित्रांनो, आम्ही मस्त नाश्ता करून निघालोय आता डायरेक्ट थेट खाटू श्याम ऑन the way. चला जाऊया.
मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा जो मेरी बाह पकड़ ले जावे. तूफानों में घेर लिया, मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा.
चला मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो जेवायला. मस्त पंजाबी धाबा आहे आपण.
तो काय तिथे दाखवत होता.
कुठला?
भूलना जाना खाना.
भूलना जाना असं लिहिलंय बघा. आणि पाऊस चालूच आहे इकडं. पप्पू शेट लागले जराशी काच पुसून घ्यायला, कारण काच लय घाण बसतंय. चला जाऊया जेवायला. काय बघा, आता आम्ही बसलोय जेवायला. भाऊचा उपवास आहे, भाऊ बसलाय उपवास सोडायला. आणि याचा पार्टनर भुक्कड आहे, याला काय सगळ्यांनी जेवता. अजून ताटा भरली नाही आमची तरी ह्यो जेवायला लागलाय. असं जेवायला भेंड्याची भाजी, मिक्स मटर पनीर, चपाती, लोणचा. मस्त की जेवून घेऊ आता आम्ही सगळेजण. जेवून घेतो लगेच. पप्पू भाई बघले की निघू पुढं. अजून 100 किलोमीटर जायचं आहे आम्हाला. लोक जेवून झालेलं आहे आणि कॅडबरी घेतले खायला. मस्त बघा पाऊस कसा पडायला लागला, सुरुवात केली आहे. आता निघूया आपण. मित्रांनो, आम्ही आता खाटू श्यामला पोचलेलो आहेत आणि रूम घेऊन मस्त झोपायला तयार केलेलो आहे, कारण ब्लॉग करायला मला टाईम नाही भेटला आणि लय झोपले. गाडी चालून चालून वैतागलो मी. मस्त झोपतो आता. आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय. सगळी मंडळी आपली कशी बसलेली बघा, खादूड बकरी आहेत सगळे, झोपायच्या तयारीमध्ये सगळेजण. चला गुड नाईट, बाय बाय.